नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या पटलावर धुळे या शहरानं अशी खूप मोठी वाटोळ उडवली आणि या वाटोळीमध्ये ज्या पद्धतीची परिस्थिती आमची सैरावैरा झाली ना, ते अवघ्या 4 दिवसापासून या महाराष्ट्राच्या पटलावर त्याचे परिणाम पाहायला मिळत आहेत. ज्या पद्धतीनं अंदाज समितीचे अध्यक्ष आणि त्यांची सर्व टीम धुळे शहरामध्ये या सगळ्या गोष्टीच्या बैठका घेण्यासाठी पोहोचले आणि त्या ठिकाणी अनिल गोटे यांनी त्या गुलमोहर विश्रामगृहावर खोली नंबर 11मध्ये पैसे आहेत या पद्धतीचा दावा करून ज्या पद्धतीचं राजकारण पेटलं आणि ज्या पद्धतीची आंदोलनं पेटली, ते आंदोलनं जेव्हा त्या प्रत्यक्षरित्या जेव्हा त्या खोलीचं दार उघडण्यात आलं आणि मिळालेली रक्कम जेव्हा इन्कम टॅक्स विभागानं आपल्या ताब्यात घेतली, तेव्हा या गोष्टीचे वाभाडे पुन्हा एकदा अजून रस्त्यावर आले. वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीनं आज आमच्या महाराष्ट्राचं राजकारण पेटतंय आणि राजकारणाची भूमिका मांडली जाते, त्या राजकारणाच्या भूमिकेतून ज्या पद्धतीची अवस्था निर्माण झाली ना, तर त्यामुळं सर्वसामान्य माणूस सैरावैरा झाला आहे. भ्रष्टाचार हा विषय सामाजिक परिस्थितीला लागलेलं भिरूड जरी असलं तरी सामाजिक परिस्थितीमध्ये अशा पद्धतीच्या कारवाया ज्या एकमेकाच्या कुरघोड्यासाठी करण्यासाठी वापरल्या जातात ना, ते खऱ्या अर्थानं माणसाची नैतिकता आणि परिस्थिती दाखवण्यासाठी पूरक आहे. आज राजकारण कोणत्या स्तराला गेलं आहे हे आज सर्वसामान्य माणसाला सांगायची गरज नाही. तात्विक आणि मुद्द्यांवर लढणारे लोक आता एकमेकाच्या हितसंबंधावर लढण्याची परिस्थिती निर्माण झाली आणि आमच्यापेक्षा किती ते भ्रष्ट किंवा आमच्यापेक्षा ते किती खालचे, ही परिस्थिती आता राजकारण्यांनी एकमेकाची उघडी करायला सांगितली. शेवटी हम हम में हम सब नंगे आहे. म्हणजे आम्ही ज्या पद्धतीने बाथरूममध्ये निवस्त्र होतो त्या पद्धतीची निवस्त्रता आता या राजकारणात पाहायला मिळायला लागली आणि त्याच्यात पुन्हा TV डिबेट्समध्ये एकमेकाच्या ज्या पद्धतीने अंगावर चिखलफेक करत एकमेकाची उतरण्याचा प्रयत्न सुरू होतो ना, तो उतरण्याचाच प्रयत्न आज सामाजिक व्यवस्थेला खूप मोठा आघात आहे. वास्तविक स्वरूपात भ्रष्टाचार काही हा भारतातला नवीन उपयोग उजळलेला उपयोग नाही का नवीन जन्मलेलं बाळ नाही आहे.
1984-85ला ज्या पद्धतीनं आम्हाला या राजकारणाच्या माध्यमातून भ्रष्टाचाराची काही भूमिका समोर आली आणि पुढे चालून आमचे पंतप्रधान तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांनी जेव्हा एका भाषणामध्ये स्पष्ट सांगितलं की दिल्लीतून निघणारा रुपया हे जनतेपर्यंत येऊपर्यंत 14 पैसेच शिल्लक राहतो, म्हणजे ती जी तिची घसाई आहे, जी तिची जी झीज आहे, ती झीज म्हणजे हा भ्रष्टाचार आहे. आणि या भ्रष्टाचाराची परिणिती दाखवून येणाऱ्या चांगल्या कामाची जी विल्हेवाट लावली जाते किंवा आजकाल ज्या पद्धतीचे एकमेकाच्यावर सुपाऱ्या घेऊन एकमेकाच्यावर चिखलफेक करण्याची पद्धत सुरू झालेली आहे, ते पद्धतीचा हा एक खूप मोठा नमुना म्हणून आम्हाला पाहायला मिळतो. वास्तविक स्वरूपात आज ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या विकासासाठी किंवा देशाच्या विकासासाठी जी भूमिका या राजकारण्यांकडून अपेक्षित आहे ना, या उलटच आम्हाला नेहमी पाहायला मिळतं. आज वैष्णवी हगवणे प्रकरण असेल किंवा आमच्या जिल्ह्यातील संतोष देशमुख प्रकरण असेल किंवा शिवराज दिवटे प्रकरण असेल, या सगळ्या प्रकरणांनी आज ज्या पद्धतीने राजकीय परिस्थिती एक ढवळल्या गेली आहे, ज्या पद्धतीने या परिस्थितींवर एक आघात पोहोचला आहे आणि त्यामध्ये हे गुलमोहरसारखे निर्माण होणारे ड्युटे हे परिस्थितीला विचित्र करतायत. आणि वास्तविक स्वरूपात ज्या जनतेच्या भूमिकेवर, ज्या जनतेच्या मतदानावर निवडून येत असताना त्यांच्यासमोर या पद्धतीचे तुमचे अवतार खऱ्या अर्थानं भूमिका कोणाच्या बाजूनं ठेवावी, कारण की शेवटी सगळंच म्हणलं तरी एकच म्हणता येतं की हमाम में सब नंगे आहे. आता या सगळ्या परिस्थितीला कशा पद्धतीनं आवरायचं आणि कशा पद्धतीनं आपली राजकीय भूमिका आणि आपली स्पष्टता, कारण की चांगल्या माणसांना काही आपल्या चारित्र्याचे दुजोरे देण्यात किंवा कॅरेक्टर सर्टिफिकेट वाटत फिरण्याची गरज पडत नाही. जे स्वतःच्या स्वच्छ प्रतिमेने सामाजिक परिस्थितीमध्ये काम करतो त्याच्या अंगावर गालबोट उडवलंच जात नाही, परंतु अशा पद्धतीनं गालबोट उडवण्याचा प्रयत्न जरी केला तर ती त्याला सार्थपणे जनता ही नेहमी प्रतिउत्तर देत राहिलेली आहे, जशी आज देशाची परिस्थिती आहे. पर आज ऑपरेशन सिंदूर झाल्यापासून ज्या पद्धतीने विरोधी बाकावर बसणाऱ्या किंवा विरोधी पक्षात असणाऱ्या लोकांची जी अवस्था झालेली आहे ती अवस्था आज जनता खोडून काढते ना हो. आणि जनतेने ज्या पद्धतीने प्रतिउत्तर किंवा जनतेसाठी जे काही तुम्ही समीकरणं तयार करतायत ते जनतेला पटले पाहिजेत. पण या परिस्थितीत विपरीत आम्हाला फक्त TV डिबेटमध्ये आम्हाला विषय रंगवायचे आहेत आणि आम्हाला वृत्तपत्रांच्या पहिल्या पानावर ठळक पद्धतीनं आम्हाला चमकायचं आहे यासाठी केलेले असे स्टंट, अशा पद्धतीच्या कारवाया खऱ्या अर्थानं सामाजिक हितासाठी आणि सामाजिक बांधिलकीसाठी किती धोकेदायक आहेत हे करणाऱ्यांनी विचार करावा. आजकाल ज्या पद्धतीचे काटे काढणं आणि ज्या पद्धतीने एकमेकावर चिखलफेक करणं हे आजचं नैतिक कर्तव्य झालेलं आहे. हे नैतिक कर्तव्य खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीला हितकारक नसताना सुद्धा आमची प्रतिमा उंचवण्यासाठी आज एवढं सगळं परिणाम करत असताना, एवढं सगळं कांगावा करत असताना सुद्धा ज्या पद्धतीनं जनतेने एक स्पष्ट कौल देऊन सामाजिक परिस्थितीमध्ये किंवा राजकीय परिस्थितीमध्ये जी दृढता दाखवली, तीच येणाऱ्या काळात ती दृढता तुमच्या बाजूने कशी उभी राहील आणि तुमच्या कामाची परिणिती ही समाजाला सुधारण्यासाठी कशी करता येईल याचा विचार आता विरोधी पक्षांनी करणं गरजेचं आहे. परंतु काय झालं आहे, आम्हाला बिरबलच्या रेषेचं उदाहरण न घेता आम्हाला त्या माकडाचं उदाहरण चांगल्या पद्धतीनं समोर येत आहे. ज्या पद्धतीनं एक माकड दोन मांजराच्या भांडणाचा फायदा घेऊन ज्या पद्धतीने लोणीवर ताव मारतो, त्याच पद्धतीची परिस्थिती आज त्या राजकारणाची झालेली आहे. दोन मांजरीचं भांडण हे त्या माकड्यावरच्या पत्त्यावर नेहमीच पडतं, परंतु आजच्या या भूमिकेत समाज मात्र होरपळला जातो. या समाजाच्या भूमिकेसाठी आम्हाला कुठंतरी स्पष्ट पद्धतीनं आणि चांगल्या वर्तनानं या समाजाचे दिशादर्शन करताना आणि पालकत्व गाजवताना या गोष्टी दृष्टिक्षेपात ठेवायला पाहिजेत. Arjun खोतकरांनी तर आपली स्पष्ट भूमिका मांडली आणि खऱ्या अर्थानं जर ह्याची थोडीशी मीमांसा केली तर कोणती समिती किंवा कोणता भ्रष्टाचारी हे आपलं गबाड हे आपल्याच जवळ ठेवेल की जेणे की सामाजिक परिस्थितीमध्ये किंवा ज्या काही सामाजिक, कारण की आज ज्या पद्धतीचे माहिती तंत्रज्ञान आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून आज ज्या भूमिका निर्माण झाल्यात ना, त्या खूप तीक्ष्ण आहेत. कारण की कोण काय करतंय आणि कशा पद्धतीने करतंय याची आज विरोधकांना किंवा त्यांच्या एकमेकाची बाजू एकमेकाला कशा पद्धतीने लागली जाते त्याचं उदाहरण काल भाजपा प्रवक्त्यांनी टीव्हीवर स्पष्ट सांगितलं. पण ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा एकमेकावर कुरघोडी न करता या महाराष्ट्राला कसं सबळ करता येईल, कारण की भारतातलं सगळ्यात अग्रक्रमाने आणि या देशाची आर्थिक राजधानी म्हणून आम्हाला पाहिलं जातं, तरीही आम्हाला आमच्या विकासाची भूमिकेपेक्षा स्वविकासाची भूमिका जास्त महत्त्वाची आणि स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी दुसऱ्यांची जरी आम्हाला दुसऱ्यांना जरी चुलीत घालण्याची परिस्थिती आम्हाला निर्माण करता येत असेल तरी हा विषय विकासासाठी आणि सामाजिक दायित्वासाठी जर विचार केला तर 100% या जनतेचंही भलं होईल आणि तुमचंही भलं होईल, एवढ्याच अपेक्षेने नमस्कार.